नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था पुणे म्हणजे सारथी जे आहे तर त्यांचं आलेलं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सारथीमार्फत गुणवंत मुलामुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना जी असते तर त्याच्या संदर्भातलं हे 2024-25साठी रिक्त राहिलेल्या ज्या जागा आहेत त्याच्यासाठीचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर एकूण रिक्त जागा ज्या आहेत तर तुम्ही बघू शकता अभियांत्रिकीमध्ये, त्यानंतर वस्तू कलाशास्त्र आहे, व्यवस्थापन आहे, विज्ञान आहे, वाणिज्य अर्थशास्त्र, कला, विधी अभ्यास आणि औषध निर्माणशास्त्र एकूण 31 जागा आहेत. रिक्त जागा असणाऱ्या जागावर जे इच्छुक उमेदवार आहेत परदेशात शिष्यवृत्तीसाठी तर त्यांच्यासाठी अर्ज करायला सुरू झालेला आहे. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. 2024-25साठीचं हे असणार आहे. अर्ज कुठं करायचा आहे, कोण याच्यासाठी पात्र असणार आहे, याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये विचारा. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. अर्ज 25 डिसेंबर 2024 ते 30 जानेवारी सॉरी 2025पर्यंत तुम्हाला करता येणार आहे.